श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. एकवीस जून रोजी आहे वटपौर्णिमा वटपौर्णिमा आणि त्याच विषयीची संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी देणार आहे की शुभ मुहूर्त, कोणी पूजा करावी, गरोदर महिलांनी करावी का, विधवा स्त्रियांनी करावी का, किंवा कोणी करावी कोणी नाही, सगळीच माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. पूजा कशी करावी ह्याचं प्रात्यक्षिक मी दाखवणार नाहीये, कारण फांदी तोडून आणणं हे सगळ्यात आधी चुकीचं आहे. त्यामुळे फांदी तोडून कोणीही आपल्याला पूजा करायची नाहीये. ही चूक कोणीही करायची नाहीये की फांद्या तोडून मिळतात त्या घ्यायच्या. जेवढं घ्याल तेवढे आपल्या निसर्गाला हानी पोचेल. आणि वडाचं झाड आणि पिंपळाचं झाड हे घरामध्ये लावू नये म्हणून रोप सुद्धा तुम्ही आणू नका. रोप आणलं तर तुमच्या मागच्या अंगणात इतकी जागा हवी की ते वाढलं पाहिजे. त्यामुळे रोप सुद्धा आणताना विचार करा. रोपाची पूजेला सुद्धा मान्यता नाही. ज्या वटवृक्षाला ज्या त्या लोंबणाऱ्या, त्याला काय म्हणतो आपण, फांद्या असतात, ज्याला ते झोकाळे आपण घेतो ते असताना त्याच वडाच्या झाडाची पूजा करायची असते. हे मी तुम्हाला आधी सांगते. सगळ्यात मोठी चूक बायका करतात की रोपाची किंवा फांदीची पूजा करतात, त्याला कोणताही अर्थ नाही. देवाचा म्हणजे आता समजा आपल्याला नुसता हात उपयोग आहे का? आपल्याला नाक हवं, डोळे हवे, सगळं हवं, तसंच आहे झाडाचा वटवृक्ष म्हणजे काय, तो अत्यंत मोठा, समृद्ध, बऱ्याच वर्षांचा जुना आणि त्याला पारंब्या, त्याला पारंब्या म्हणतात. वडाला पारंब्या हव्यातच, अशाच झाडाची पूजा तुम्हाला करायची आहे. हे शास्त्र सांगतं, हे आपल्या जुन्या बायका सांगतात की तुम्ही खरंच नाही ते फॅड काढू नका की कुठं फांदीच तोडून आणली आहे, कुठं रोपच घरात लावलंय. हे रोप घरात कधीही लावू नये. त्यामुळे या दोन्ही चुका अवश्य टाळा आणि झाडाच्या इथे जाऊन पूजा करा. आता ताई आमच्या इथे झाड नाही, बाळ लहान आहे, घरातून जाऊ शकत नाही, पाटीवर चित्र काढा वडाच्या झाडाचे, प्रिंट मिळतात, प्रिंट घ्या, त्याची पूजा करा आणि तुमच्या भोवती सात प्रदक्षिणा घाला. सूतगुंडी नाही ओवा बांधली तरी चालेल. मनोमन प्रार्थना करा पती मुलं यांच्यासाठी जी काही तुम्हाला करायची आहे ती, बास एवढंही खूप आहे. हेही नाही केलं त्या दिवशी वडाच्या झाडाला तुम्ही डोळ्यासमोर आणा, तुम्ही मानस पूजा करा आणि देवासमोर हात जोडून तुमच्या पतीचं आरोग्य आयुष्य मागा. एवढं केलं तरी खूप आहे. आता पहिला प्रश्न, गरोदर महिलांनी पूजा केली तर चालते का? सातव्या महिन्याच्या आत म्हणजे महिना पहिला ते सहावा, तसं म्हणलं तर पाचच महिने पूजा करावी असं शास्त्र सांगतं.
पाचव्या महिन्याच्या पुढे बाळाला संपूर्ण वाढ झालेली असते, त्याच्या पुढे वडाच्या झाडाला प्रदक्षिणा घालू नये. त्यामुळे मी सांगते, माझं जर ऐकणार असाल तर पाचव्या महिन्याच्या पुढे वडाच्या झाडाची पूजा अजिबात तुम्ही करू नका. एक वर्ष फक्त देवापुढे हात जोडा किंवा चित्र प्रिंट जे मिळतं त्याची पूजा करा. आणि वडाच्या झाड वडाची जी त्या दिवशीची पूजेची जी कहाणी आहे सत्यवान सावित्रीची, ती वाचा आणि तुमच्या पतीसाठी दीर्घायुष्य मागा. एक वर्ष पूजा नाही केली तरी पुढचं वर्ष आणि येणारी सगळी वर्ष तुमचीच आहेत, त्यामुळं काळजी करू नका की एक वर्ष गरोदरपणातलं गेलं तरी काही होत नाही. फक्त देवाजवळ मनोमन तुमची जी काही इच्छा आहे ती बोलून दाखवा. पिरियडच्या महिलांनी सुद्धा फक्त मनोमन प्रार्थना घरात बसून करा की माझ्या पतीला दीर्घायुष्य लागू दे, माझ्या मुलांना दीर्घायुष्य लागू दे. पिरियडच्या स्त्रियांनी सुद्धा वडाच्या झाडाच्या इथे जाऊ नका. आता विधवा महिला ज्यांची इच्छा असेल त्यांनी जाऊ शकता, नाही गेलात काही हरकत नाही. देवासमोर हात जोडून म्हणू शकता की माझा पती जिथं असेल तिथं सुखी राहू दे. एवढं केलं तरी देव आपलं सगळं काही ऐकतो. आपल्या स्वामींजवळ तुम्हाला जी काही करायची आहे ती प्रार्थना करा, कारण स्वामी म्हणजे मूळ वटवृक्षाच्या खालचेच आहेत, म्हणजे ते वटवृक्षातच आहेत असं त्यांनी अनेकदा सांगितलं आहे. त्यामुळे स्वामींजवळ केलेली प्रार्थना वटवृक्षापर्यंत नक्कीच पोचेल. आता मी सुद्धा तेच करणार आहे. माझ्या मनातली जी काही प्रार्थना आहे ती मी फक्त स्वामींजवळ बोलून दाखवणार आहे. माझी पूजा संपूर्ण झाली असं मी मान्य करणार आहे, कारण मला सुद्धा मुलाबाळांसाठी सुख समाधान हे मागायचेच आहे. कोणतेही पूजा व्रत वैकल्य असो, मी माझ्या मुलांचं सुख त्यात कायमच मागणार आहे आणि माझ्या संपूर्ण कुटुंबाचं सुद्धा सौख्य मलाही मागायचं आहे. आता या झाल्या तीन चार गोष्टी ज्या तुमच्या मनात खूप प्रश्न आहेत. आता पूजेची वेळ सकाळी साडे अकराच्या आत किंवा मग दुपारी चार ते सहा या वेळेमध्ये, संध्याकाळी चार ते सहा या वेळेमध्ये तुम्ही पूजा करा. मधला काळ शक्यतो वर्ज्य करा. कडकडीत उन्हात जाऊन पूजा करू नका, ती वेळ तुम्हाला तुमच्यासाठी योग्य नाही. कोणत्या रंगाची साडी घालावी, बांगड्या घालाव्यात याच्यावर ऑलरेडी आपला व्हिडिओ आलेला आहे. आता पूजा कशी करावी, महिलांची ओटी कशी भरावी हे तुम्हाला सांगते. वटसावित्रीचे उपाय पण येणार आहेत, त्याला अजून एक दोन दिवसात ते उपाय पण मी तुम्हाला सांगणार आहे. आता वटसावित्रीच्या पूजेच्या ताटामध्ये काय काय असावे, तर वटसावित्रीच्या पूजेच्या ताटामध्ये सर्वप्रथम असावा तो तुपाचा दिवा, एक सुपारी, हळदी कुंकू, गहू, आंबे, एक ब्लाऊज पीस आणि जो तो सेट मिळतो छोट्या बांगड्या तो घेण्यापेक्षा मी असं सांगेन तुम्हाला की मोठ्या सहा किंवा बारा बांगड्या घ्या आणि मणी मंगळसूत्र तुम्ही एक मंगळसूत्र घ्या, जे आपले साधे मिळतात ते घ्या आणि एखाद्या सवाष्ण स्त्रीला तुम्ही ते दान करा. तिथं वटाला वडाच्या झाडाला त्याला स्पर्श करा आणि तुम्ही ते नंतर दान करून टाका. कारण त्या छोट्या बांगड्या आणि तो जो सगळा सेट मिळतो तो अक्षरशः दुसऱ्या दिवशी पायदळीत तुडवला जातो आणि कचरावाले तो सगळा जो छोटा सेट मिळतो तो घंटागाडीत टाकून देतात. म्हणून मी तुम्हाला हा सल्ला देईन अति अतिशय परखडपणे की बारा बांगड्या हिरव्या विकत घ्या, एक मंगळसूत्र खड्यांचं असेल कोणतंही असेल किंवा काही फॅशनचं मोतीचं असेल असं गळ्यातलं विकत घ्या, हळदी कुंकू एका सवाष्णीला लावा, गजरा, गहू आणि आंबे यानं तिची ओटी भरा, ती त्या बांगड्याही घालेल आणि मंगळसूत्रही घालेल आणि तुम्हालाही त्याचं संपूर्ण पुण्य मिळेल. आता पूजा कशी करावी? वडाच्या झाडाखाली सर्वप्रथम जावे, सगळ्यात आधी वडाच्या झाडाला थोडंसं पाणी घालावे, त्यानंतर तिथला थोडा भाग स्वच्छ करून घ्यावा किंवा घरातून छोटासा पाट न्या किंवा विड्याचं पान न्या, पाट काही शक्य नाहीये, दोन विड्याची पानं न्या, त्याच्यावर सुपारी ठेवा आणि सगळ्यात आधी गणपती पूजन करून घ्या. गणपती पूजन करायच्या आधी तुपाचा दिवा किंवा कापूर लावून घ्या, वाऱ्यानं विजत असेल तर कापूर लावलात तरीही चालेल. आणि त्यानंतर गणपती पूजन केल्यानंतर तुम्हाला वडाच्या झाडाची रितसर ओटी भरायची आहे. ही ओटी वाया घालवू नका, तिथेच टाकून येऊ नका. गहू, आंबे, ब्लाऊज पीस, गजरा आणि हिरव्या बांगड्या अशी जी ओटी तुम्हाला सांगितली ती वडाच्या झाडाची भरा आणि डायरेक्ट एका सवाष्णीची ती ओटी भरा. एकमेकीला हळदी कुंकू लावा आणि सात वेळा वडाच्या झाडाला प्रदक्षिणा घाला किंवा संपूर्ण गुंडी जी आहे ती दोऱ्याची सुतगुंडी ती संपेपर्यंत प्रदक्षिणा घातल्यात तरीही चालतात. प्रदक्षिणा ही उजवीकडून डावीकडे घाला, डावीकडून उजवीकडे प्रदक्षिणा चुकूनही घालू नका, ते चुकीचे आहे. अशा प्रकारे तुम्हाला पूजा करायची आहे. वडाच्या झाडाजवळ प्रार्थना करायची आहे की माझ्या पतीला, माझ्या कुटुंबाला, माझ्या मुलांना भरपूर सौख्य, आरोग्य, समृद्धी लाभू दे आणि मला माझ्या मला मला जेव्हा मरण येईल तेव्हा मला सौभाग्यवती येऊ दे, अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे आणि वडाच्या झाडाची पूजा तुम्हाला संपन्न करायची आहे. आता तिथं ठेवलेले पान, सुपारी हे खरंच कोणाच्याही घंटागाडीत जाऊ नये अशी माझी तरी इच्छा आहे. म्हणून ते पान, सुपारी तिथं जे काही ठेवाल ते घरी आणा आणि ते प्रसाद म्हणून खावा. म्हणजे आंबे तिथं ठेवलेले तर ओटीत घालाल, पान खाण्यात आणा, सुपारी तुम्ही पुन्हा वापरू शकता. बदाम, खारका, हळकुंड हे जे काही नेणार आहात ते सुद्धा तुम्ही परत आणून घरामध्ये पुन्हा वापरू शकता. आपल्याला फक्त पूजेपुरतं ते तिथं ठेवायचं आहे. पूजा झाल्यावर तुम्ही तिथून ते उचलून आणू शकता. कृपया निसर्गाला हानी पोचवून त्या झाडाखाली कुठं भात, कुठं पुरणपोळ्या असं काहीही टाकून देऊ नका. तिथे जर तुम्हाला अनायसे बघा तुम्ही वडाच्या झाडाखाली त्या दिवशी छोटी छोटी मुले येतात जी मागायला आपल्याला येतात, त्यांच्या हातात ती पुरणपोळी, तुम्ही जो प्रसाद नेला असेल, पेढे नेले असतील, ते सगळं त्यांना देऊन टाका. झाडाखाली टाकू नका. मुंग्या खाऊन खाऊन किती खाणार आहेत, पावसाचे दिवस आहेत, त्याच्यावर पाय पडेल, त्याच्या त्याच्यावर घाण होईल, असं काही करू नका. आणि आपल्या निसर्गाची सर्वप्रथम काळजी घेऊन मगच वडाच्या झाडाची पूजा करा. वडाच्या झाडाची पूजा करताना सुंदर असा शृंगार करा, तुमची मांग भरा, मंगळसूत्र, बांगड्या, जोडवी हे सगळं काही, मेहंदी काढा. अवश्य हा सगळा शृंगार करण्याचा अधिकार सौभाग्यवती स्त्रिया सगळ्या स्त्रियांना आहे. तर सगळ्यांनी अशा प्रकारे वटपौर्णिमेची पूजा साजरी करा. तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये वटपौर्णिमेचे सगळ्या प्रश्नांची मी उत्तरं दिली आहेत. तरीही तुमच्या मनात काही प्रश्न उरला असेल तर मला अवश्य कमेंट बॉक्समध्ये विचारा. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.